Four point five B H K, दोन हजार स्क्वेअर फीटचा डबल रोड कॉर्नरच्या प्लॉटवर असलेला रो बंगलो विकणे आहे फक्त एकोणसाठ लाखात. लोकेशन आहे नाशिकमधील आर टी ऑफिस, मखमलाबाद, नाशिक. रो बंगलोचा प्लॉट हा डबल रोड कॉर्नर आहे. उत्तरेला आणि पूर्वेला रोड बघायला मिळेल. ओ सी रिसिव्ड आहे. या रो बंगलोमध्ये बोरवेल आहे. दोन हजार स्क्वेअर फीटचा आहे आणि मोजकेच काम येथे शिल्लक आहे. या रो बंगलोमध्ये देण्यात आलेला हा समोरील बाजूचा स्पेस बघू शकता. मुख्य दरवाजा उत्तरमुखी आहे. खालील बाजूला आपणास देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंगला वरील बाजूला पी ओ पी फॉल सिलिंग केलेला आहे. कॉमन वॉशरूम आणि ग्रेनाइटमध्ये किचन बघायला मिळेल. यानंतर येथे एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी हा जिना बघू शकता, लिव्हिंग एरियामधून मिळतो. हा पहिला बेडरूम आहे. या पहिल्या बेडरूमला देखील रोड फ्रंट अटॅच बाल्कनी, बाल्कनीचा स्पेस बघू शकता. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड. दुसरा बेडरूम, दुसऱ्या बेडरूमला देखील रोड फ्रंट बाल्कनी. यानंतर तिसरा बेडरूम आपणास जी प्लस टू असे स्ट्रक्चर आहे या रोचे. हा तिसरा बेडरूम, तिसऱ्या बेडरूमला रोड फ्रंट अटॅच बाल्कनी. चौथ्या बेडरूमला देखील रोड फ्रंट अटॅच बाल्कनी. चारही बेडरूमला रोड फ्रंट अटॅच बाल्कनी आपणास मिळते आणि टेरेसवर देखील एक छोटा रूम आहे. Four point five B H K, दोन हजार स्क्वेअर फीटचा, किंमत आहे एकोणसाठ लाख.